आणि माननीय पालकमंत्री महोदयांनी सुद्धा एक जनसंवाद घेतला. यामध्ये एक टेक्निकल गोष्ट वेगळी आहे, कारण आम्ही जेव्हा जनता दरबार घ्यायचं म्हणतो, लोकप्रतिनिधी म्हणून जनता दरबार घ्यायचं म्हणतो, तेव्हा 2018चा एक GR पुढे केला जातो. या GR मध्ये अशा पद्धतीने जनता दरबार घेण्याची परवानगी नाही असं सांगण्यात येतं. केवळ संबंधित मंत्र्यांना त्याचा आढावा घेण्याची परवानगी असं सांगण्यात येतं. परंतु माननीय पालकमंत्री महोदयांनी जो जनता दरबार घेतला हा त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम होता की पालकमंत्री महोदय म्हणून हा जनता दरबार होता, याचं उत्तर खरं तर येणं गरजेचं आहे. आणि जर पक्षाचा कार्यक्रम होता तर अधिकाऱ्यांची तिथे उपस्थिती असणं हे संकेताला धरून आहे का, यासाठी सुद्धा एक दुसरा प्रश्न. आणि त्या पालकमंत्री महोदयांच्या शेवटी जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पालकमंत्री आले असतील तर त्यामधला दुसरा प्रश्न उपस्थित होतो की माननीय पालकमंत्री महोदयांच्या त्या जनता दरबारामध्ये तब्बल 4,500 तक्रारी आलेल्या आहेत असं सांगितलं जातं. जर पालकमंत्री महोदयांच्या जनता दरबारामध्ये तब्बल 4,500 तक्रारी आल्या असतील तर मग प्रश्न निर्माण होतो, मग प्रशासक माननीय पालकमंत्री महोदयांच्या ऐकण्यात नाहीत का, की माननीय पालकमंत्री महोदयांचं प्रशासकांवर कोणतंही नियंत्रण नाही का, हा दुसरा प्रश्न.